मित्रांनो, इथं बघा, मी 2 दिवसापूर्वी इथून पाणी गळत होतं. इथं मी ते चिकट टेप आपलं जे केमिकल आहे ते केमिकल तयार करून लावलेलं आहे. हे बघा, इथनं आता पाणी यायचंच बंद झालेलं आहे. यातनं कितीही पाऊस पडून दे, काही यातनं गळत नाही. मित्रांनो, आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यात जर तुमच्या घरावरचं पत्र जर गळत असतील आणि सिमेंटचं किंवा पत्र्याचं जर असेल ते आणि त्याला पॅचेस कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाळा असल्यामुळं घरातलं पत्र गळत असतील तर एक जुगाड कशा प्रकारे मी करणार आहे तुम्हाला दाखवतो. त्या पत्र्याला किंवा सिमेंटी जर पत्र असतील तरी चालतंय किंवा पत्र्याचं जरी असले तरी चालतंय, त्याला आपण एक चिकटून टाकणार आहे. कशा प्रकारे हा जुगाड करणार आहे ते दाखवतो तुम्हाला. आणि त्यातनं पाणी पण येणार नाही, कितीही पाऊस येऊन दे ते गळणार पण नाही तुमचा पत्रा. अशा प्रकारे आपण एक जुगाड करणार आहे. यासाठी आपल्याला काय लागणार आहे तुम्हाला दाखवतो. आता आपण इथं वरती पत्रा आहे, हा पत्रा आता कुठं कुठं तरी गळत आहे. म्हणजे हे आता इथं मोळं मारल्यात की नाही त्यातून पाणी येतं आहे. पाऊस जर मोठा असला तर त्यातनं पाणी येते. ते आता आपण पॅक करणार आहे. कशा प्रकारे पॅक करतोय ते दाखवतो. आधी वर चढतो आणि तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवतो. हे केमिकल तयार करण्यासाठी आपल्याला काय काय लागते तुम्हाला दाखवतो. इथं मी पेट्रोल घेतलेलं आहे, थोडंसंच पेट्रोल घेतलेलं आहे. त्याचबरोबर थर्मोकॉल, हे बघा पाहू शकताय थर्मोकॉल घेतलेला आहे. आणि एक अशी ही बॉटल कट करून घेतलेली आहे प्लॅस्टिकची. आणि यामध्ये आता पेट्रोल ओतायचं. पेट्रोल ओतल्यानंतर थर्मोकॉल घालायचं. थर्मोकॉल घातल्यानंतर थर्मोकॉल आपोआप वितळला जातो आणि ते वितळल्यानंतर आपण जिथं गळतंय तिथं लावून घेणार आहे. चला तर दाखवतो प्रोसेस कशी आहे. आणि हे जर केलं गळत नाही अजिबात, कितीही पाऊस लागून दे, केवढाही पाऊस लागून दे, पूर्णपणे तुमचं जो पत्रा गळत होता का नाही पूर्णपणे मस्तपैकी त्यातनं पाणी येणार नाही, काय नाही, जाम एकदम बसणार. चला पहिल्यांदा मी करून घेतो केमिकल. हे बघा, आता हे केमिकल तयार झालेलं आहे आणि हे लावून घेऊया आपण. बघा पाहू शकताय झालेलं आहे आता. हे बघा, हे थर्मोकॉल असा होतोय बघा मित्रांनो. हे बघा झाला काय वितळला काय देऊ. हे बघा, हे अशा प्रकारे देऊ वितळला जातो. आणि वितळल्यानंतर जिथं तुमचा पत्रा गळतोय तिथं असा हा लावून घ्यायचा. ते खाली जाणार, काहीतरी लावायला पाहिजे होतं आपण खाली.
असा घ्यायचा आणि असा लावायचा. तर काहीतरी लावायला पाहिजे होतं आपण, तर त्यांना ट्राय करूया. थांबा एक मिनिट. बघा मित्रांनो, इथं आपण चिकटून घेतलेलं आहे केमिकल, ते तयार झालेलं थर्मोकॉलचं. किती आता मोठा पाऊस लागला तरी ते काही होणार नाही त्याला. बघा पाहू शकताय, अशा प्रकारे हे केमिकल आपण लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये घराचा पत्रा जर गळत असेल तर हे असं केला तर प्रयोग नाही, एक नंबर उत्तम नादुष्कळ असा आहे. कितीही पाऊस लागू दे, काही होणार नाही. एक नंबर जुगाड आहे मित्रांनो. बघा तुम्ही बी पाहू शकता, करू शकताय. तुमच्या घरात जर पत्रा गळत असेल तर हे असा जुगाड करू शकताय. अजिबात गळणार नाही पाणी, 100%, 101% तुमचं जे पत्रा गळतोय की नाही थांबणारच, 101%. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, आभार आहे.